हॅलो, नमस्कार, हाय. आज मला तुम्हाला एक थोडंसं बोलायचं आहे, तर तुम्ही सगळ्यांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खरंच यालाच म्हणतात का आयुष्य, मला हे सांगा. आता मला कळतंय की माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज का बरं करायची. हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. तर आज ना मला तुम्हाला एक थोडंसं काहीतरी मनातलं सांगायचं आहे, तर तुम्ही सर्वांनी ना व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण की आज मला कळतंय की आज जी वेळ माझ्यावर आहे ना तीच वेळ काही दिवस पूर्वी माझ्या आईवर होती आणि आजही ती चालू आहे. एवढं आहे की फक्त समजा तिचं समजा वेगळं आता कसं प्रत्येकाचं नेचर वेगळं असतं, एकसारखं नसतं, बरोबर आहे. पण आज मला मा-, माझ्यावरून कळतं आहे की माझी आई त्यावेळेस अशी का बरं होती किंवा त्यावेळेस ते सर्व काही गोष्टी कॉम्प्रोमाइज का बरं करत होती. प्रत्येक वेळ अशी, अ, का बरं नव्हती हे करत की हे पाहिजे, किंवा ती म्हणूही शकत नव्हती आणि कदाचित म्हटली पण असती पण ती गोष्ट भेटणं शक्य नव्हती. आणि आज मी हे स्वतः अनुभवते, कारण की मी स्वतः जॉब वगैरे करते. घरात काही म्हणजे ज्या काही गोष्टी माझ्याकडून म्हणजे ॲडजस्ट करून देता येतात, सपोर्ट करता येतो, तर तेवढा मी करते. पण मी तिच्यातून जास्त करून हक्काने नाही करू शकत मी माझ्यासाठी की नाही आता मी हे केलेलं आहे ते हे मी याच्यातून हे घेणार किंवा मला हे मिळवायचं आहे नाही. कारण की माणसाच्या समोर ना भरपूर असे असं असंख्य प्रश्न असतात की ते आपल्याला काही करून इग्नोर करता येत नाही. आणि, अ, ते प्रश्न असे ना, कारण की आज मी सांगते, आज मी स्वतः जॉब करून करत असूनसुद्धा मी महिन्याला नवीन कपडे ना नाही घेऊ शकत किंवा कोणतीही मनाला आवडेल ती गोष्ट मी नाही घेऊ शकत. का? तर इथं लेकराचा विचार, मिस्टरांचा विचार, घरात काही गोष्ट कमी तिचा विचार, घरात हे अपूर्ण आहे तो विचार, किंवा बाहेर हे अपूर्ण आहे तो विचार. आता मला कळतंय की माझ्या एवढं कॉम्प्रोमाइज का बरं करायची आणि का बरं ती जास्त करून चांगल्या चांगल्या साड्या घालायची नाही किंवा त्याच त्याच साड्या तीन तीन चार चार वर्ष का बरं यूज करायची. ब्लाऊज डायरेक्ट टाकायचे व्हायचे, टाकून देण्या टाकून त्याच्या अवस्थेत असतानासुद्धा तिनं ते ट्राय केलेली.
नाही. आज जर मी नवीन वस्तू घेतली तर उद्याच्याला म्हणजे लेकरांना कमी पडेल आणि कमी पडेल म्हणजे शिक्षणाला याला त्याला. पहिले कसं पैसे कमी राहायचे आणि आज पैसेसुद्धा असून आता महागाई आहे. जेवढे आपण कमवतो ना तेवढे ते कमीच पडते. मी सांगते, मी स्वतः अनुभवते. आज मी जेव जेवढे कमवते ना ते तेवढेसुद्धा कमी. घरात किती ठिकाणी किती ठिकाणी तुम्ही पूर्ण करायचं काम करा, हे जर तुम्ही पूर्ण केलं ना तर ते अपूर्ण पडणार आहे. तर आज खरंच असं मला माझ्यावरून कळते की आज मला काही गोष्टी ना मी एवढं कॉम्प्रोमाइज करते ना धड कोणाला सांगू शकत नाही. सांगितलं तर म्हणतात आज तूच थोडी कॉम्प्रोमाइज करते, प्रत्येकजण करतोय. पण कसं आपण जेवढं म्हणतो हे मिळवायचं ते मिळवायचं, मिळवण्याच्या मागं काही नसतं. जे आपल्या नशिबात असतं ना तेच आपल्याला मिळत असतं, बाकी काही नाही. तुम्ही किती जमा करून ठेवा, ते जिथं जायचं तिथंच जाणार आहे. तर आज खरंच मला माझ्या आईची खरंच अक्षरशः आठवण येते की मग मी अशी आता आम्ही बघितलेलं आहे तिचं वागणं, ब म्हणजे वापरदारी बघितलेली कशी आहे काय आहे. तिलाही गंज वाटतं की मी चांगलं चांगलं घालावा, हे करावा ते करावा, पण नाही घालू शकत. कसं आहे आता मी मी तरी हिंमत करून बाहेर जॉबला जाते, तर ती समजा जॉब नाही करू शकत किंवा तिच्यात तेवढं असं म्हणजे म्हणतात ना, म्हणजे माणसाला का त्याची सवय नसते. आता मी कसं आहे, जसं माझं लग्न झालं तीन चार वर्ष घरी होती सासरी, त्याच्यानंतर मग आम्हाला बाहेर म्हणजे काम करायची पडली गरज, तर दीड एक वर्ष मी खोलीवरच होती. आणि मग तिच्यानंतर हळूहळू जसं जसं मुलगा मोठा होत गेला, जसं त्याला कळायला लागलं की नाही गड्या आता आपण समजा हा स्वतः थोडं थोडं काही काही गोष्टी हँडल करू शकतो, तेव्हापासून मग मी जॉबला बाहेर. खरं तर खूप दिवस झाले मला हा व्हिडिओ बन बनवायचा होता, पण काही बनवायला वेळच भेटत नव्हता. पण आता उगं मी काम थोडं दिवस बंद केले आणि आता दोन तीन दिवस झाले म्हटलं कामाला जाऊ, तर हाताचा खूपच असा प्रॉब्लेम चालू आहे.